Hello friends, welcome back to my channel. तर आज मी घेऊन आली आहे उकडीच्या मोदकाची रेसिपी, जे मी सुद्धा फर्स्ट टाईम बनवणार आहे. तर ते कसे बनतात चला तर मग बघूया. तर उकडीचे मोदक बनवायसाठी मी अगोदर एका पॅनमध्ये एकदम प्रपोर्शन घेऊन आपल्याला ते बनवायचे असतात. त्याच्यामुळे मी इथे अर्धी वाटी अगोदर पाणी घातलं आहे आणि त्यानंतर पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी दूध घातलेलं आहे. त्यानंतर थोडंसं तूप घालून एक वाटी मी हे तांदळाचं पीठ यामध्ये मिक्स करून घेते. मिक्स करताना एकच काळजी घ्यायची की ते पूर्ण मिक्स झालेलं पाहिजे, जेणेकरून आता मी हे छान 5 मिनिट कमी फ्लेमवर शिजून घेणार आणि त्यानंतर यावरती गॅस बंद केल्यावर झाकण ठेवून हे 5 मिनिट वाफेवर शिजू देईल. आता मस्त हे पीठ ज्यावेळेस आपलं तयार होतं ना, त्यावेळेस मी इथे कमी दुधाचा आणि पाण्याचा वापर केलेला आहे. म्हणून तुम्हाला सांगते की हे पीठ जेव्हा आपण बनवतो त्यावेळेस थोडा जास्त दुधाचा आणि पाण्याचा वापर करावा. मी हे फर्स्ट टाईम बनवत असल्यामुळे माझा इथेच प्रॉब्लेम झाला होता. तर मी हे प्रॉपर उकडीचे मोदक बनवायसाठी ज्या प्रकारे आपण ती प्रोसिजर करतो त्याच प्रकारे ती प्रोसिजर करून 5 मिनिट हे उंडा थंड करून घेतला आहे. आता हा जोपर्यंत थंड होते तोपर्यंत मी मोदकमध्ये घालायचं सारण तयार करून घेते. तर सारणासाठी अगोदर एका छोट्या पॅनमध्ये 2 चम्मच तूप घालायचं आणि त्यानंतर जे आपलं ओरड नारळ असते त्याचा चांगला किस पाडून आपण त्यामध्ये घालायचं आणि मस्त थोडं परतून झाल्यावर यामध्ये अर्धी वाटी गूळ घालून घेऊ. सोबतच काही ड्रायफ्रूटसुद्धा घालायचे, जसे मी यामध्ये थोडे काजू आणि थोडे बदामाचे तुकडे घातलेले आहे. त्यानंतर छान परतून घ्यायचं जोपर्यंत याचा कलर पूर्ण मस्त सोनेरी होत नाही तोपर्यंत. आणि जेव्हा यामधला गूळ हा पूर्ण विरघळून जातो त्यावेळेस समजायचं की हे सारण तयार झालेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये खसखससुद्धा घालू शकता, पण मला ते आवडत नाही त्याच्यामुळे मी ते स्किप केलेलं आहे. आणि थोडी वेलची पूडसुद्धा घातली तरी पण चालेल. थोडं चिमूटभर मीठ घालून द्यायचं. आता यानंतर हे मस्त सारण इथे मी रेडी केलेलं आहे. आता हे सारण तयार झाल्यानंतर आपण याला थोडा वेळ थंड करून घेऊया. तोपर्यंत आपला जो उकळीचा मोदक बनवायसाठी जो काही तांदळाच्या पिठाचा गोळा करायचा आहे ती प्रोसेस आपण करून घेऊ.
उकडीचे मोदक बनवायचे असेल तर सगळ्यात इम्पॉर्टंट असते की हा तांदळाचा गोळा करणे. जोपर्यंत हा परफेक्ट बनणार नाही तोपर्यंत आपला उकळीचा मोदक व्यवस्थित होणार नाही. तर त्याच्यामुळे आपण हे एक दोन वेळा ट्राय केल्यानंतरच याची आपल्याला कल्पना येते. त्याच्यामुळे हे माझं फर्स्ट टाईम होतं, त्याच्यामुळे मी हे तुम्हाला डीपली सांगत आहे. हे तांदळाचं पीठ थंड झाल्यानंतर एका वाटीच्या साहाय्याने आपण याला छान बारीक करून घेऊ. म्हणजेच याच्यामध्ये जे काही गळे असतील ते फुटून याचा थोडा गोळा बनायला तयार होतो. तर आता मी याचा हा गोळा बनवून घेते. हा गोळा बनत नव्हताच, पण तरी मी हा खूप प्रयत्न करून इथे हा मी तांदळाच्या पिठाचा गोळा बनवून घेतला आहे. थोडासा मला कोरडा वाटला, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये थोडं तूपसुद्धा घालून याला चुरण्याचा प्रयत्न केला, पण हा एकदम स्मूथ होत नव्हताच. तरी मी याचा उंडा बनवून त्यानंतर याची चपाती लाटायला घेतली. सुरुवातीला मी हातानेच मोदक बनवायचा प्रयत्न केला आहे, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता की मी अशा प्रकारे छान चुरून चुरून याची अगोदर हातानेच दोन्ही हाताने चपाती करून घेतली आणि त्यानंतर यामध्ये आता जे मी खोबऱ्याचं सारण बनवलं होतं ते मी यामध्ये थोडंसं चमचाभर घालून घेते आणि छान अशा छोट्या छोट्या प्लेट्स देऊन याला मोदकाचा आकार द्यायचा प्रयत्न करत आहे. पण ते तांदळाच्या पिठाचा थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे हे माझा मोदक बनवायला थोडा मला जास्तच वेळ लागला आणि याला प्रॉपर असा शेपसुद्धा आला नाही. म्हणून मी तुम्हाला एक आवर्जून सांगते की ज्यावेळेसही आपण उकडीचे मोदक बनवतो त्यावेळेस बरोबर क्वांटिटी कमी जास्त झाली तरी पण चालेल, पण आपला जो तांदळाच्या पिठाचा जो काही आपण गोळा बनवतो तो जनरली सॉफ्टच बनवायचा. जेव्हा आपण हे उकडीचे मोदक करतो त्यावेळेस त्याला सॉफ्टनेसमुळे छान आकारसुद्धा येते. इथे हा गोळा माझा थोडा कडक झाल्यामुळे याला व्यवस्थित शेप येत नव्हता आणि तेच सांगायसाठी मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ इथे घेऊन आली आहे. कारण आपण नेहमीच नवीन नवीन रेसिपी ट्राय करायला बघतो, तसंच मी सुद्धा इथे ट्राय करायला बघितलं आहे. पण जेव्हा आपण हे ट्राय करतो त्यावेळेस सेम क्वांटिटी किंवा सेम प्रपोर्शनमध्ये जरी आपल्याला ते सांगितलं तरीसुद्धा ते बनत नाही. त्याच्यामुळे थोडी आपलीच आयडिया घेऊन आपण त्याला बनवायचा प्रयत्न करायचा. बनवणं हे तर एकदम चांगली गोष्ट आहे, पण बनवताना ते काय जमतं किंवा नाही जमत हे समजून घेणंसुद्धा अत्यंत गरजेचे आहे. तर मी आता दुसरासुद्धा मोदक तुमच्यासमोरच बनवून दाखवलेला आहे. तोसुद्धा माझा थोडा फुटल्यासारखा झालेला आहे. तर यानंतर मी ट्राय केलं की आपण साच्यामध्ये याचा मोदक बनवून बघायचा, पण ते सुद्धा माझं परफेक्ट झालं नाही. तरी पण मी चतुर्थीला उकडीचे मोदक बनवायचं हा निश्चय केला होता, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओसुद्धा फर्स्ट टाईम तुमच्यासमोर शेअर केला आहे.
तर अशा प्रकारे हे माझे उकडीचे मोदक मी आता कसं तरी इथे 21 बनवायचा प्रयत्न केला होता. ते माझे 21 बनले, पण थोडे साईडने त्याला क्रॅक पडला, पण ते पण चालेल. पण मी तुम्हाला हेच सांगते की नेहमी उकडीचे मोदक बनवताना त्याचं पीठ बनवताना खूप जास्त काळजी घ्यायची, तरच ते बनवायचे, नाही तर नाही बनवले तरी चालेल. आपल्याला देव बनव असं कधीच म्हणत नाही, पण ट्राय करायचं, पण ते सुद्धा एकदम बघून. तर आता हे सगळे मोदक मी इथे रेडी केले आणि त्यानंतर एका चाळणीला थोडं तूप लावलं आणि त्यावरती हे सगळे मोदक मी घातले आणि थोडी याला वरून केसरसुद्धा गार्निशिंगसाठी मी यावरती लावलेलं आहे. आता मी मस्त हे 10 मिनिट कमी फ्लेमवर उकळून घेते आणि त्यानंतर वाफवून झाल्यानंतर थोडे थंड झाल्यावरच आपल्याला हे काढायचे आहे. जर आपण गरम गरम काढायचा प्रयत्न केला तर ते फाटतात, त्याच्यामुळे थोडे थंड होऊ द्यायचे आणि नंतर काढायचे. तर इथे हे माझे 21 उकडीचे मोदक इथे रेडी आहे. खायला तर चांगलेच लागतात, पण यामध्ये ज्या काही टिप्स आहे त्या नक्की फॉलो करा आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.